हो काका, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
रामजी खोबा राठोड,
रामजी खोबा राठोड, राहणार बाराळी, तालुका मुखेड, जिल्हा
बाराळी, तालुका मुखेड, नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा.
हो.
आपलं नाव सांगा.
नामदेव रामला पवार,
नामदेव रामला पवार, मुक्काम बाराळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
मुक्काम बाराळी. हां
तर माझं नाव राठोड शेषेराव. मी ग्रीन प्लॅनेट कंपनीतून तुम्हाला मी सेंद्रिय खतं दिलो आहे.
हां हो.
आपण क्रॉम DAP आणि पोटास दिलो, भूमिपॉवर दिला, ग्रो नायट्रोची तुम्हाला एक फवारणी दिलं, एक वेळेस ड्रेसिंग केलं, त्याच्यानंतर ब्लूम नायट्रोची आपण फवारणी घेतलं.
हां हां
आणि उगवणीसाठी ज्यावेळेस आपण उगवण करतो त्यावेळेस STची बॉटल पण दिलो तुम्हाला.
हां हां
तर मला सांगा, तुम्ही आज किती वर्षापासून वापरताय खते?
हे मी 2 वर्ष झालं वापरलं.
तुम्ही 2 वर्ष झालं वापरवला समजा.
हो.
आता हे तिसरा वर्ष आला हे ऊसाला,
हा, हे तिसऱ्या वर्षी ऊस लावलं.
तिसरा वर्षी ऊस लावला समजा.
हां.
तर मला सांगा, इकडं भाऊ इकडं थोडं फिरवा, इकडं केमिकल्स आहे, पूर्ण रसायनच आहे आणि इकडं सेंद्रिय आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला नेमका अनुभव, आता हे थोडंसं सोडा, नेमकं तुम्हाला काय अनुभव वाटते? आता हे कांडी आपण मोजून पाहिलं,
हां
हां
ह्या कांडीत ह्याची पेऱ्याची संख्या 20 ते 21 आहे.
हां.
ह्याची लावण कधीची आहे आणि ह्याची लावण कधीची आहे सांगा बरं.
ह्याचे 15 दिवसाच्या नंतर हे लावलेलं आहे.
अगोदरच्या
हे 15 दिवस पहिलं लावलेलं आहे, त्याच्यानंतर 15 दिवसानंतर हे लावलेलं आहे.
हा, हे लावलेलं आहे.
15 दिवसांनी.
तर मला सांगा, आता तुम्ही अनुभव घ्या, ह्या कांडीमध्ये, ह्या पेऱ्यामध्ये, ह्याची ह्या कांडी, ह्या पेऱ्याची साईज वाढलेली आहे का?
वाढले.
साईज वाढून आहे काही?
वाढले
हा भाऊ थोडं जवळ घे मोबाईल घे.
वाढलेले आहे.
आता हे पेऱ्या जर आपण मोजलो, मोजूच काय आपण याची कांडी मोजून घेतो इकडं भाऊ, हे इकडं
हां हां हां
तेरा लई निघतात असं म्हणल्यावर काय बी ती 5 30 निघतात.
भाऊ घे हा, थोडं चालू आहे का? हे मोजूया कांडी. भाऊ खाली घे, खाली घे इकडं.
13.
खाली घे, खाली. हे का, हे मोजूया आपण. हो का, हे 1, हा, हे 2, हे 3, हे 4, हे 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, हे 30, हे 31, हे 32.
हम्म, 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 हम्म.
आता इथून टोटल समजा हे 33 कांड्यावर आहे.
हा.
हां हां 33.
किती कांड्यावर आहे? 33 कांड्यावर ऊस आहे.
हम्म, हम्म.
बघलो का आपण त्यावेळेस मोजला तर किती, आता आपण सहजासहजी 20-25 पकडलो असतो समजा, पण हे 33 कांड्यावर ऊस आहे.
हां हां 33.
पण सारखं बी तुम्ही धरून चला की पण 25
हा टोटल सारखं आहे,
सारखं
26 25 26 सरस सरस.
25-26 सरचकट आहे. तर 33 कांडी आपण आता तुमच्या समोर मोजलो का,
सरसकट.
हां
हे 33 कांडीचा ऊस आहे. भाऊ इकडं ही केमिकल्स आहेत आहे, ह्याची कांडी संख्या बघायचं. हे तर चांगलं हे घेऊ त्याच्यातलं कोणतं बघू तिकडे.
भाऊ खाली घे. ऊसामध्ये काय फरक आहे? हो का? हे 1, 2, 3, 4, हे 5. ते काढूत का मधला एक? हो का?
कोणता रे कोणता?
हो का? इथं मोजायला भाऊ, इकडे घे थोडं कॅमेरा. हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, हे 17, 18, हे 19, 20, हे 21 आणि हे 22. 21 22 21 22 कांड्यावर आहे हे ऊस. आहे का? आणि हे बरोबर 30 32 30 32 33 ला आपण गेलेलं आहे.